पुस्तकाच्या या कथा फार सुंदर आहेत, रोमांचक आहेत. साकेत साकेतने माझ्यापेक्षा वाईट दिवस काढलेले आहेत. साकेत साबरमती जेलमध्ये होता, विचार करा, गुजरातच्या. साकेतला एअरपोर्टवरनंच उचललं होतं का साकेत, बरोबर ना? तुला एअरपोर्टवरनं उचललं. साकेत सात महिने तुरुंगात होता. त्या मानानं आम्ही थोडे कमी राहिलो. त्याचा अनुभव जास्त आहे, तो ज्येष्ठ आहे त्या बाबतीत मला. पण पुस्तक तयार झालं, ऐंशी टक्के पुस्तक तुरुंगात लिहून झालं, वीस टक्के लिहायला दोन वर्ष लागली. दोन वर्षानंतर वेळेस निवडणुका आल्या, मग आलं, मग घरच्याच आमच्या मुली सगळ्या, बाबा लिहा पूर्ण करा, लिहा पूर्ण करा. शेवटी ते लिहून झालं पुस्तक, ते प्रसिद्ध झालं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आम्ही ज्या कसाबच्या बॅरॅकमध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं? आमच्या जयंत पाटलांनी. आता काय सांगणार, जयंतराव पाटील गृहमंत्री, इंजीनियर आदमी है ये, कसाब के लिए स्पेशल बैरक कैसा होना चाहिए उसका डिज़ाइन ये जयंतराव पाटिल ने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया. और मेरे को बाद में पूछता कैसा था, बोलो क्यों, मैंने ही बनाया है. कैसा था और मैंने बनाया है. अच्छा, हे अशा या अशा सगळ्या या गमती जमती आहेत त्या पुस्तकामध्ये आहेत. कटू आठवणी असतातच, पण त्या कटू म्हणून घ्यायचं नाही, तो अनुभव म्हणून घ्यायचा. मला उद्धवजी काय म्हणाले त्या दिवशी, त्यांनी पुस्तक वाचलं आणि मी म्हणलं कसं आहे पुस्तक, मी म्हणलं मी भाषणात सांगेन, पण एका वाक्यात सांगतो, पुस्तक पुस्तकात रडगाणं नाही आहे.